सावधान एजंटांपासून. वाडिपिर येथे लाल बावटा संघटनेचा जाहीर मेळावा संपन्न. एजंटगिरीविरोधात लढा तीव्र करण्याचा निर्धार. महाराष्ट्र राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा थेट लाभ मिळावा तसेच शासकीय कामकाजात वाढलेल्या एजंटगिरीला आळा घालावा या उद्देशाने लाल बावटा बांधकाम कामगार संघटना सिटू करवीर तालुका कमिटी व वाडिपिर शाखेच्या वतीने जाहीर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ अंतर्गत मिळणाऱ्या शैक्षणिक, वैद्यकीय व सामाजिक अर्थसहाय्य योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. नोंदणीनंतर बांधकाम कामगारांना मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार, मुलांच्या शिक्षणासाठी दोन हजार पाचशे पासून एक लाखपर्यंत अर्थसहाय्य, सिझेरियन व नॉर्मल डिलिव्हरीसाठी मदत, मेडिक्लेम योजना, घरकुलासाठी दोन लाख तसेच मृत बांधकाम कामगारांच्या वारसांना दोन लाख ते पाच लाखपर्यंत अर्थसहाय्य मिळते. मात्र माहिती अभावी व एजंटगिरीमुळे अनेक कामगार योजनांपासून वंचित राहत असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. मेळाव्याची सुरुवात कॉम्रेड संतोष राठोड यांच्या प्रास्ताविक भाषणाने झाली. त्यांनी सांगितले की लाल बावटा संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक सामान्य नागरिक व कामगारांचे प्रश्न सोडवण्यात आले असून हे कार्य पुढेही अधिक ताकदीने सुरू राहणार आहे. शासकीय कामकाजात जर ग्रामसेवक किंवा कर्मचारी जाणीवपूर्वक अडथळे आणत असतील तर संघटनेच्या वतीने त्यांना त्यांच्या अधिकार व कर्तव्याची जाणीव करून देण्यात येईल. तरीही दुर्लक्ष झाल्यास घेराव आंदोलन व कठोर पावले उचलली जातील, असा इशाराही त्यांनी दिला. यानंतर वाडीपीर गावचे विशेष कार्यकारी अधिकारी व दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड यांनी मनोगत व्यक्त करताना अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हे पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांचे कर्तव्य आहे. लालबावटा संघटनेचे कार्य जनहिताचे असून अशा चळवळीला आमचा कायम पाठिंबा राहील, असे स्पष्ट केले. राज्य कार्यकारिणीतील सचिव कॉम्रेड शिवाजीराव मगदूम यांनी आपल्या परखड भाषणात करवीर व कागल तालुक्यातील प्रशासकीय परिस्थितीवर तीव्र शब्दात भाष्य केले. करवीर तालुका एजंटगिरीने ग्रासलेला आहे, तर कागल तालुक्यातील राजकीय हस्तक्षेप वाढत आहे. वरिष्ठ स्तरावरून आदेश येऊनही ग्राहक सेवांकडून कामगारांना आवश्यक कागदपत्रे वेळेवर दिली जात नसतील तर पंचायत समिती कार्यालयात टाळे ठोकण्यासही आम्ही मागे पुढे पाहणार नाही, असा ठाम इशारा त्यांनी दिला. जनतेच्या करारातून पगार घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांनी जनतेशी मालकासारखे नव्हे तर सेवक म्हणून वागले पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले. यावेळी अकरा फेब्रुवारी रोजी जनआंदोलन छेडण्यात येणार असल्याची घोषणाही त्यांनी दिली. राज्य, जिल्हा, तालुका व गाव पातळीवरील मान्यवरांची उपस्थिती. या जाहीर मेळाव्यात जिल्हा जनरल सेक्रेटरी कॉम्रेड शिवाजीराव मगदूम, करवीर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आनंदा कराडे, जिल्हा उपाध्यक्ष राठोड, तालुका कोषाध्यक्ष जिल्हा सदस्य कॉम्रेड हिंदूराव सुतार, तालुका उपाध्यक्ष रमेश कांबळे, तालुका general secretary Jaysingh Kamble, comrade Shivajirao Patil, comrade Harun Mangave, comrade R K Painter, comrade Sarjerao Kamble, Raju Patil, Satapa Jadhav, Prakash Nikam, Sandeep Chougule, Prakash Kamble, Daulat Kadam, Rani Lad, Vasanti Kamble, Shubhangi Nalawade आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक कॉम्रेड जमीर मानगावे होते. तसेच शाखा पातळीवर काँग्रेस शाखा उपाध्यक्ष संजय हिंगलजकर, शाखा सेक्रेटरी अंकुश खोत, शाखा सदस्य शिवाजी शेळके, अमीर मानगावे, सुरेश लाड यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. मेळाव्यात शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पासंदर्भातही चर्चा झाली. नागपूर गोवा व नागपूर रत्नागिरी या प्रस्तावित मार्गामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होण्याची शक्यता असून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी लालबावटा संघटना ठामपणे लढा देईल, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. मेळाव्याचे सूत्रसंचालन प्रकाश इंग्लिजकर यांनी केले. कार्यक्रमास वाडीपीरचे सरपंच खोत मॅडम, उपसरपंच शिवाजीराव रावळ, ग्रामपंचायत सदस्य, लालबावटा संघटनेचे राज्य, जिल्हा, तालुका व गाव पातळीवरील सर्व पदाधिकारी, पत्रकार शौकत मानगावे तसेच नागरिक व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian Police Mitra Bharat न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.